पण एकदा का मी जिरेटोप चढवला, ते माझं फायनल, म्हणजे मी पूर्ण तयार जरी असलो समजा शॉर्ट्सच्या मध्ये मी जिरेटोप काढून ठेवतो, कारण तो नंतर एका पॉईंटला खूप घट्ट होऊ लागतो, त्यामुळे मी जिरेटोप काढून ठेवतो नाही.
हं, तरी
सो मी जेव्हा जिरेटोप काढतो तेव्हा मी माझ्याशी तू येऊन बोलू शकतोस, नॉर्मल आपण गप्पा मारू शकतो, ते मी माझ्यासाठी ठेवलेलं एक ती रेड लाईन आहे.
हां, हो. ते हां.
पण एकदा मी जिरेटोप चढवला की मग it is only for the role, फालतूची भंकस होत नाही काहीच.
हं.
माझा मी आता किती पाच सिनेमे केले, खरं तर जर आपण शिवरायांचा छावा पकडला तर सहा, पण मी ह्या सहा सिनेमांच्या काळामध्ये दोन हजार सोळापासनं मी करतोय, म्हणजे या गेल्या आठ वर्षात मी त्या गेटअपमध्ये एकाही माणसाबरोबर माझा सेल्फी नाही दिसणार.
हं. हं.
म्हणजे मोठ्या मोठ्या लोकांना मी सांगितलं की मी जिरेटोप काढतो, मा Chinmay Mandlekar बरोबर तुम्ही सेल्फी हवे तेवढे घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर मी सेल्फी काढला, मिरवण्याचं मी आयु जगात कोणाला देणार नाही सुख कधी, ते खूप मोठे आहेत, दैवत आहे ते आपलं, त्यामुळे ते नाही चालणार.
हं. हं.